तोंडावरती पिंपल्स आलेत, वजन वाढतंय, वजन कमी होत नाहीये, केस गळती होते, असे भरपूर सारे प्रॉब्लेम्स आपल्याला येतात आणि याचं कारण असतं आपण काय अन्न ग्रहण करतो ते. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक असा पॉडकास्ट ज्यामध्ये जवळपास 12 वर्ष न्यूट्रिशनिस्टचा एक्सपिरियन्स असणाऱ्या पूजा साळुंके मॅम आपल्याला संपूर्ण काही गाईड करणार आहे. तर मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, चला तर सुरू करूया. मॅम नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्हाला खास करून डायटिशियनच्या तुमच्या हस्ते अशा काही टिप्स हव्यात ज्याने आम्ही संपूर्णपणे निरोगी राहू. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅम.
नमस्कार, thank you.
Okay, so ma'am, आपण काय म्हणू, आपण ते म्हणतो ना की एक तर बाप दाखवणे तर श्राद्ध घाल, तर मग आपण तसंच एक एक्झाम्पल घेऊयात माझ्या चेहऱ्यावरनं.
हं. हं, हं, हं.
माझी स्किन इथे या ठिकाणी दिसते, तर what as a dietitian तुम्ही काय अनालिसिस करताय?
तुमची स्किन हायड्रेटेड असली पाहिजे, तुमच्या हेअर्सवर प्रॉपर न्यूट्रिशन, तुम्ही जे खाता आहे हे अल्टिमेटली तुमच्या स्किनवर दिसतं, तुमच्या हेअर टेक्स्चरवर दिसतं. आता जसं तुमच्यावरनं वाटतंय की तुमचं सध्या hairfall चांगलंच चालू चालू झालेलं आहे.
बरोबर, येस, राईट.
बरं, मग आपण त्याच्यासाठी काय करू शकतो? तर आपण त्याच्यासाठी प्रोटीन इंटेक व्यवस्थित करू शकतो, बायोटीन आपल्या डाएटमध्ये वाढवू शकतो. ह्या काही बेसिक गोष्टी आहेत ज्याच्याने hairfall आपलं कंट्रोल होईल आणि स्किन टेक्स्चर पण इम्प्रूव्ह होईल.
ओके, चला मी आता फ्रीमध्ये टिप्स घेतो मॅडमकडून. मॅडम, आता बायोटीन आणि प्रोटीन मला जर घ्यायचंय माझ्या स्वतःसाठी, तर ते मी कशातून घेतलं पाहिजे, म्हणजे कोणतं फूड खाल्लं पाहिजे?
हं, हं, हं,
कारण आमची भरपूर सारी ऑडियन्स आहे ज्यांचे उडतायत बॉ केस, किंवा भरपूर सारी ऑडियन्स असेल ज्यांचे केस गळत असतील, तर hairfall आज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
हं, हं, हं,
मग या hairfall साठी तुम्ही जे बोललात की बायोटीन आणि प्रोटीन पाहिजे, तर ते कशामधनं मला जास्त भेटेल?
हं. बरं, आपण सगळ्यात आधी प्रोटीनचा जर फोकस केला तर व्हेज सोर्सेस जर आपण बघितले तर पनीर आहे, डाळी आहे, अल्मंड्स आहे, ह्या अशा काही गोष्टी आहे व्हेज सोर्सेस ज्याच्यातून आपल्याला प्रोटीन मिळत आहे किंवा नॉनव्हेजमधलं एग्स, चिकन आपल्याला प्रोटीन मिळत आहे. आपल्या बॉडीची रिक्वायरमेंट प्रोटीनची जी आहे per body weight per gram हे आपलं प्रोटीन इंटेक असलं पाहिजे.
Okay
म्हणजे पर kg body weight आपलं तेवढं ग्राम्समध्ये प्रोटीन इंटेक असलं पाहिजे.
okay
फॉर एक्झाम्पल, तुमचं वेट जर 70 kgs आहे, तुमचं प्रोटीन इंटेक हे 70 ग्रॅम्स असलं पाहिजे.
okay
जर ते सॅटिस्फाय होत आहे तर आपली न्यूट्रिशनली प्रोटीन रिक्वायरमेंट फुलफिल होते असं समजायचं.
okay okay. आणि तुम्ही अजून काय बोललेलात, बायो काहीतरी बोललात.
बायोटीन.
हा, बायोटीन. आता हे बायोटीन म्हणजे काय हो?
बायोटीन हे एक मायक्रोन्यूट्रिएंट आहे जे आपल्या हेअर ग्रोथसाठी फार गरजेचं आहे. आपल्याला hairfall अजून एक कारणामुळे होऊ शकतो, काही लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे का, थायरॉइड आहे का, अशा काही गोष्टी आहेत ज्याच्या ऑल ऑफ ए सडन किंवा काही मेडिकल कंडिशन आहे का, ऑल ऑफ ए सडन तुमचे हेअर लाईन रिसाइडिंग व्हायला स्टार्ट झालेली आहे. तर माझं हेअर हेल्थ आपल्याला बघायची आहे तर मग आपल्याला काही मेडिकल कंडिशन आहे का सगळ्यात आधी आम्ही ते चेक करतो.
बरोबर.
त्याच्यानंतर आम्ही तुमचं न्यूट्रिशन बॅलन्स आहे का ते चेक करतो. न्यूट्रिशन बॅलन्स जर आता बायोटीन वाढवायचं म्हटलं शरीरामध्ये तर मग आपण त्याच्यासाठी फ्लॅक्स सीड्स, ओमेगा 3 या गोष्टी, बायोटीन सप्लिमेंट्स आपण ह्या ऑप्ट करू शकतो.
ओके.